Pune Nashik महामार्गावरती नारायणगावजवळ 3 गाड्यांचा भीषण अपघात. अपघातामध्ये 9 जणांचा मृत्यू. dhanjay mundeंच्या कार्यकाळामध्ये कृषी धोरण कशासाठी बदललं? Nagpur खंडपीठानं सरकारकडून मागितलं स्पष्टीकरण. मुंडेंनी घेतला होता डीबीटी योजना बंद करण्याचा निर्णय. walmik karad ची परदेशात संपत्ती असल्याचा सीआयडीला संशय. वाल्मिककडे सापडलं परदेशी सिम कार्ड, अधिक तपास सुरू. अभिनेता सैफ अली खानच्या प्रकृतीत ऑपरेशननंतर सुधारणा. आयसीयूतून स्पेशल रूममध्ये हलवलं. खोल जखमेमुळे विश्रांतीचा डॉक्टरांचा सल्ला. सैफ अली खानवरील हल्ल्या प्रकरणामध्ये एक संशयित पोलिसांच्या ताब्यात. ताब्यातील व्यक्ती हल्लेखोर आहे का नाही तपास सुरू. घटनेवेळी उपस्थित असणाऱ्यांसमोर होणार ओळख परेड. सैफवरील हल्लेखोरानं शाहरुखच्या घराचीही केली होती रेकी. शाहरुखच्या घरात घुसण्याचा एकाचा प्रयत्न, मात्र भिंतीवरती जाळी असल्यानं प्रयत्न फसला. पंतप्रधानांनंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ घेणार भाजप मंत्र्यांची शाळा. संघ मुख्यालयात 2 दिवसांची बैठक. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भाजपच नंबर 1 पक्ष असेल. विजयी घोडदौड कायम राहणार. कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाणांनी Pudhari Newsच्या मुलाखतीत व्यक्त केला विश्वास. सांगली आणि कोल्हापूरमध्ये शक्तीपीठ महामार्गाला तीव्र विरोध. जमीन अधिग्रहणासाठी आल्यास अधिकाऱ्यांना विहिरीत ढकलणार शेतकऱ्यांचा इशारा. तर भंडाऱ्यामध्ये समृद्धी महामार्गालाही विरोध. अहमदनगर मनमाड महामार्गावरती येवल्याजवळ वाहतूक कोंडी. पहाटेपासून 10 किलोमीटरच्या लांबच लांब रांगा. कंटेनर पलटी झाल्यानं वाहतूक कोंडी.